तर सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये मी Dinesh Patil पुन्हा एकदा स्वागत करत आहे. कालपर्यंत आम्ही KP Waterfall Khopoli इथे जाणार होतो, पण टायमाचं बंधन असल्या कारणानं आम्हाला तिकडे जाता आलं नाही. म्हणून आज अर्ली मॉर्निंग म्हणजे आता गाडीत वाजले दहा, तर आता दहा वाजता निघालोय. आता शेडोंग खोपोली जो टोल नाका आहे तो आता आम्ही पास करणार आणि इथून आम्ही डायरेक्ट खंडाळाला पोहोचू. तिथून ट्रॅक करून आम्ही तिकडे पोहोचणार आहोत. तर आजची जर्नी बघू कशी होते, कारण निघूया आपण तिकडे आणि एन्जॉय करा हा व्हिडिओ. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि मित्रांवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खंडाळा घाटावर गाडी पार्किंग केली आहे, तुम्ही बघू शकता तिकडे. आणि सतीश शेडगे जे श्री दत्त टी स्टॉल आहे त्याने आपल्याला सहकार्य केलं आहे.
आता तुम्ही बघू शकता आई एकविरा माऊली कॉर्नर आहे ना, आम्ही जिथे गाडी पार्क केली तिथून इथे आपल्याला वॉकिंग करून यायचं आहे. या रस्त्याने आता आपण खाली जाणार. तर मित्रांनो आता आमची जर्नी चालू झालेली आहे. तर आता आम्ही प्रॉपर दहा वाजता सकाळी निघालो आणि आता या लोकेशनला पोहोचतोय. तास दीड ते पावणे दोन तास लागतील तिथे पोहोचायला. प्रवास चालू झालाय आमचा. आणि हा खाली खोपोली आणि हा आहे आता खंडाळा. तर आता आपण वॉकिंग करून चाललोय, पण माझा फर्स्ट टाइम आहे, मी ट्रॅकिंग करणार आहे.
आम्ही थोडा रस्ता चुकलो इथे. तिथे ते वॉचमॅन होते, त्यांनी सांगितलं की असं असं जा आणि पुढे रेल्वे ट्रॅक लागेल, ते सरळ सरळ पकडा, डायरेक्ट मंकी स्टेशनला जाईल. मित्रांनो आता असं आलोय पण चालत. आता इथे वरती वाडी आहे पुढे. मावशी इथून आपली वाडी किती आहे अंतर? जवळ आहे ना? आता बऱ्यापैकी आम्ही चालत आलोय, अजून वाडी नाही आली. वाडीनंतर अजून आम्हाला काहीतरी तिथून अर्धा ते पाऊण तास चाल आहे, अजून पण चालणं आहे. हा ट्रॅकिंगचा अनुभव आम्हाला खूप भारी वाटतंय. तर बघा ना, मागे पुढे कोणच नाही आणि पक्ष्यांचा किलबिल खूप छान वाटतं. बालपणी जसं आपला गाव होता तशी आठवण जागी झाली पुन्हा एकदा. मित्रांनो के पी वॉटरफॉलसाठी येण्याचे दोन मार्ग आहेत, एक खोपोली मार्ग आहे आणि एक खंडाळा मार्ग आहे. तर आम्ही आज खंडाळा मार्ग निवडला आहे इथे पोहोचण्यासाठी. गवारणे वाडी, जिथून राईटला गेला तर वाडी दिसेल आणि आपण आता निघालो लेफ्टच्या साईडने. मित्रांनो आता थोडा आम्ही जरा मार्ग चुकलोय असं वाटतं आम्हाला. इथून एकच रस्ता जातोय, तर आता हा रस्ता आम्ही पकडलाय. ॲडव्हेंचर आहे, अशा गोष्टी होणारच ना. तर कसा अनुभव आहे बघा तुम्ही, भारी हा, एक नंबर फील होतो, एक नंबर. फर्स्ट टाइम हा, सर्वांचा तिघांचा आमचा पहिला अनुभव आहे. ही पायवाट आहे. मित्रांनो रेल्वे इंजिनचा आवाज येतोय, म्हणजे आम्ही योग्य दिशेने आहोत.
मित्रांनो, तिथे आहे मंकी हिल रेल्वे स्टेशन आणि तिथून ही गाडी जाते अशी त्या ट्रॅकला. हनुमंताचं मंदिर आहे, बघू शकता इथे. रस्ता आम्ही चुकलो, तर मी वॉकिंग करत करत आता इथे आलो. चला दे, डेंजर आहे ना, संभाल बाबा संभाल. हां चला, अजून बराच टाइम लागेल ना आपल्याला. ही खिंड बघा, पावन खिंडची आठवण येते ना. तर मित्रांनो, आता थोडा तोंडाला पाणी मारलं झरण्याचा. तुम्ही बघू शकता खाली डायरेक्ट डीप आहे आणि मागे बॅक साईडला बघता तर पूर्ण खोपोले आहे. तर आता आम्ही जेवण करतो, कारण पुढे टनलमध्ये एक ट्रेन थांबलंय, काहीतरी मेंटेनन्स चालू आहे त्यांचा. त्या टनलमधून जाणं जरा मला रिस्की वाटतंय आता. तर आता आम्ही जेवण करतोय. तर या हे बघा मिक्स व्हेज. तर मंडळी बघा, टनलमध्ये अजून आम्हाला चान्सेस नाही जायला, त्याच्यामुळे आम्ही इथेच थांबलोय. आता बघू शकता तुम्ही, हे बघा, हे आता व्हिडिओ करायला खूप अवघड असतं. आपल्याला वाटतं दोन चार मिनिटाची व्हिडिओ झाली बघितली नाही, पण त्याला कव्हर करायला इतकी मेहनत असते. तर या मेहनतीला नक्कीच तुम्ही आवर्जून भरभरून प्रेम देणार. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. टनल नंबर बेचाळीस तिथे आणि हा साधारण बाराशे मीटर अंतर आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी याच परिसरात वाघ वावरत असल्याचा बोगद्याजवळ लावलेल्या सी सी कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तेव्हापासून पायी गस्त घालणारे रेल्वे कर्मचारी ते लोक बसते, त्यांना सावध राहण्याचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे.
लोनावला ट्रैक के पास घाटी में देख सकते हैं, ये दोनों ट्रैक है और इस पर एक व्यक्ति किस प्रकार से चलता हुआ दिखाई दे रहा है। जी हाँ, इस वीडियो के अंदर आप देखेंगे टाइगर बड़ी तेजी के साथ देखिए किस प्रकार से उसके पीछे से गुजरा। जैसे ही इस आदमी को आभास हुआ कि उसके पीछे टाइगर है, देखिए वो ट्रैक पर ही दौड़ने लगा। जी हाँ, ये बाल बाल बच गया।
आम्ही सर्व गोष्टीचा पुरेपूर विचार करून आलोय, सर्व तयारीत आलोय. बघू शकता आता मित्रांनो ट्रेन आणि आम्ही सेफ साईडसाठी म्हणून.
तीन वाजता आपण इथे आपल्या लोकेशनला पोहोचलोय, है ना प्रकाश?
यस, एक नंबर एन्जॉय.
कसं वाटतं तुला? एन्जॉय. आज खरंच खरंच खूप इच्छा होती, गेल्या वर्षापासून आम्हाला इथे यायचं होतं. आणि हा समोर तो ज्याला KP Waterfall बोलतात, तर जाऊया आपण तिथे जवळ आणि एन्जॉय करूया. काय बोलणार मी, बघा किती छान ना मित्रांनो. आलोय आता, ते भारी लोकेशन आहे हे बघा. तुम्ही बघू शकता आता पब्लिक आहे इथे. चला मित्रांनो या माझ्या मागे. बघा कसं आहे, भारी आहे ना ते बघा. इथे यायचा बिलकुल साहस करू नका, कारण खूप डेंजर आहे. टनलमधून येताना तुम्ही तर बघितलंच कसं आहे ते. आणि इथून जर वॉकिंग बघितलं खाली तर इथून तुम्हाला दोन ते अडीच तास जातील. आणि तो पण कसा जंगलाचा रस्ता आहे, आपल्याला या रस्त्याची काही सवय नाही. त्याच्यामुळं हा व्हिडिओ फक्त फक्त मनोरंजन एंटरटेनमेंटसाठीच बघा, इथे येण्याचा धाडस करू नका.
मतलब काम करो तो काम करो ये जगह अपना कोई चालू है.
KP Waterfall बघू शकता तुम्ही माझ्या मागे, हे आहे KP Waterfall. वीज कनेक्शन आहे, खूप भारी आहे, बघू शकता तुम्ही आता.
तर मित्रांनो, झालं आता K P waterfall बघून. तुम्ही हा व्हिडिओ खूप एन्जॉय केला असाल हे मला खात्री आहे, कारण या व्हिडिओला बनवण्यासाठी खूप मेहनत लागली. तर असंच प्रेम राहू द्या तुमचा आणि यापुढे असेच चांगले चांगले कॉन्टेंट मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे ही मी खात्री बाळगतो. हे बघा आता आमची सोंगडी. प्रकाश, कसा वाटला तुला?
एक नंबर मजा.
आमची ना खूप इच्छा होती ॲक्च्युली, गेल्या वर्षापासून इच्छा होती ना प्रकाश, पण आणि इथे यायला मला चार दिवस लागले, कारण नेहमी येतोय काय ना काय विघ्न होत होतं.
येस.
विघ्न म्हणजे टायमाचं, इथे यायचं असेल तर सकाळी लवकर घरातून निघायला लागतं आणि इथे येण्यासाठी खूप म्हणजे कष्ट आहे ॲक्च्युली, कारण जर ट्रॅक बोलला तर दीड दोन तास कमीत कमी जातात. आणि आज आम्ही तो एन्जॉय केला, खूप मजा आली. तर तुम्हालाही खूप मजा आली असेल हा व्हिडिओ बघायला. आणि एक गोष्ट मी या निमित्त सांगतो तुम्हाला की हा एंटरटेन म्हणून फक्त व्हिडिओ बघा. इन्स्टावर फेमस झालं आहे म्हणून लोक इथे येतात आपला जीव मुठीत धरून. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही कदापि असं करू नका, कारण ट्रॅक आहे, गाड्या दहा ते पंधरा मिनटात चालू असतात. तर काही दुखापत झाली तर आपल्याला आपल्या हातात इथे काहीच नाही. तर हा व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणून बघा, इथे येण्याचा धाडस करू नका. मी केला आहे, एक मला हौस आहे, आवड आहे म्हणून मी केला आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मला खूप अभिमान वाटतंय. तर असेच व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, हां सबस्क्राईब करा विसरू नका. आणि बघा मागचा व्ह्यू खोपोली. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, बाय. मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवतो, दिसला तर ठीक आहे, किती दिख रहा है
वो आपके राइट हैंड का अंगूठा. हाँ.
दिसत हाच ना. हा हा या स्पॉटला आपण होतो, हा आता या स्पॉटला होतो आणि आता आपण इथे आहोत.